श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. तुम्ही आणि तुमचा गोड कुटुंब परिवार स्वस्थ, सुरक्षित, सुखी आणि सदैव समृद्ध राहो याच प्रार्थनेसोबत मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. परंतु तत्पूर्वी तुम्हाला मी इथे सांगू इच्छितोय की या व्हिडिओला बघण्यापेक्षा मन लावून ध्यानपूर्वक ऐकल्याने समजून येईल. त्यामुळे शक्यतो या व्हिडिओला अशा ठिकाणी पहा जेथील वातावरण एकदम शांत असेल. भक्तो विनंती आहे की अगदी शेवटपर्यंत ऐका तरच तुम्हाला खूपच मजा येईल, कारण की या व्हिडिओच्या शेवटी एक कथाही यावर स्पष्टीकरण देणारी इथे मी सांगितलेली आहे. तर बघतो, आपल्या घरी मुलं जन्म घेतात तर एकतर ती काही घेण्यासाठी येत असतात तर काही देण्यासाठी येतात, यासाठीच तर आपल्या घरी जन्म घेतात. परंतु कोणत्या हिशोबाने जन्माला येतील, काय केले तर कोणती मुलं जन्म घेतील हे पुढे इथे सांगितले गेलेले आहे. तर एक जसं फेकलेला बॉल जसा रिटर्न येतो ना, तसेच जशी कर्म केलेली आहेत, लेनदेन केलेले आहे, अगदी त्याच्यानुसार आपणास मिळेल. हा तर प्रकृतीचा नियमच आहे. बघतो, कोणते मूल सुख देण्यासाठी येते तर कोणते मूल आज्ञाधारक असते, कोणी दुःख देण्यासाठी येते तर कोणी दुश्मन वैरी बनून येते आणि तिथेच कोणी मित्र बनून येते. कारण की आपणास कधीही पूर्वीचे जन्म किंवा मग त्याच्या पूर्वीचे जन्म कधी लक्षात राहत नसतात किंवा ते आठवतही नसतात. मग बोलतात की माझ्यासोबतच असे का? कारण हे सर्व आपणच केलेले आहे. आपण हसण्यात नेहमी एक बोलत असतो की शेजाऱ्याने केले आणि आपणास ते मिळाले असे तर कधी होणारच नाही, किंवा कोणी दुसऱ्याने केले आणि आपणास मिळालं असे कधी होत नसतं बघतो. तर जसे बीज पेरू तसेच फळ मिळणार. कारण की प्रत्येकजण आपणास असेच बोलत असतो की आम्ही तर या जन्मात असे काय केले आहे ज्याने की असे दगडासारखी मुलं जन्माला आली, त्यापेक्षा तर हे चांगलेच असते की जर मला मूल झालीच नसती तर तेच खूप चांगले असते. परंतु बघतो असे घडून येत नसते. तर या कलियुगातही बरीच चांगली मुलं जन्म घेतात. तसेच आपल्या संततीच्या रूपामध्ये आपल्याला कोणी पूर्वजन्मांचा कोणी संबंधी कोणी पूर्वज येऊन आपल्या घरी जन्म घेतो. तर बघतो येथे या चार प्रकारची मुले सांगितली गेलेली आहे. त्यातील पहिली आहे ऋणानुबंधन मुलं. तर यामध्ये पूर्वजन्मांमधील कोणी अशा व्यक्ती ज्यांच्याकडून तुम्ही कोणते ऋण, उसने, कर्ज घेतले असेल किंवा त्या व्यक्तीचे कोणत्या प्रकारचे कोणते धन नष्ट केलेले असेल तर ती व्यक्ती तुमच्या घरामध्ये संतान बनून जन्म घेईल आणि तुमची धनसंपत्ती कोणत्या आजारपणात किंवा कोणत्या व्यर्थ कार्यांमध्ये तोपर्यंत नष्ट करेल जोपर्यंत त्याचा पूर्ण हिशोब होत नाही. आणि ज्या दिवशी त्याचा हिशोब पूर्ण होईल तेव्हा एक सेकंदही ते टिकणार नाही. मग तो व्यक्ती कोणता डॉक्टरही का नसो वा कोणताही रीतीचा असो. काही मुलं जन्माला येताच हॉस्पिटलमध्येच राहतात आणि एवढ्या खर्चात बुडवतात आणि एवढे करूनही हॉस्पिटलमध्ये आपले शरीर सोडून जातात. तर यात अशा खूप प्रकारची उदाहरणे आहेत. माना की जेवढा पैसा घेतला असेल त्यास अगदी व्याजासकट चुकते करायचे आहे.
यानंतर दुसरे मूल आहे शत्रुपुत्र. तर भक्तो, यामध्ये तुमच्या पूर्वजन्मातील कोणी दुश्मन तुमच्याकडून बदला घेण्यासाठी तुमच्या घरामध्ये तुमचे संतान बनून येईल आणि मोठा झाल्यावर आपल्या आईवडिलांशी मारपीट करून किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचे दुःख देऊन त्यांना पूर्ण जीवनभर सतवतच राहील, कायम कडवट बोलून त्यांची बेइज्जत करत राहील आणि त्यांना दुःखी पाहून खुश राहील आणि यामध्ये त्याला मजा येत राहील. आणि आजकालची मुलं हेच करतात, मोठी होताच आई वडिलांना शिवीगाळ करतात, वेळ पडल्यास त्यांच्यावर हात उचलतात, त्यांना घरातून बाहेर काढतात, त्यांची सर्व धनसंपत्ती पैसा अडका लुटून बसतात आणि हे सर्व करूनही ते खूपच खुशीखुशीत राहतात. भक्त, यानंतर तिसरे मूल आहे उदासीन मूल. तर पहा भक्तो, या प्रकारातील मुलं नाही आपल्या आईवडिलांची सेवा करत असतात आणि नाही कोणते सुख देत असतात, बस त्यांना त्यांच्या हालतवर मरण्यासाठी सोडून देतात. लग्न झाल्यानंतर ते आपल्या आईवडिलांपासून वेगळे होतात. आणि चौथे आहे सेवाधारी मूल. भक्तो, पूर्वजन्मामध्ये आपण जर कधी कोणाची खूपच सेवा केलेली असेल तर ती व्यक्ती आपल्या सेवेचे ऋण उतरवण्यासाठी आपला मुलगा किंवा मुलगी बनून येते आणि आपली सेवा करते. जे पेरले आहे तेच तर उगवणार ना. आपण आपल्या आईवडिलांची सेवा केली असेल तरच तुमचे मूल तुमच्या म्हातारपणात तुमची सेवा करेल, नाहीतर तुम्हाला पाणी भरवण्यासाठी कोणी तुमच्या जवळ असणार नाही. तर बघतो, एका कथेच्या स्वरूपात हे सर्व मी तुम्हाला आता समजावण्याचा प्रयत्न करत आहे, लक्ष देऊन ऐका. एका शहरामध्ये एक परिवार राहत होता, ज्यामध्ये नवरा बायको एकटेच राहत होते. त्यांच्या लग्नाला 20 वर्षे उलटून गेली होती, पण तरी त्यांना कोणते मूल नव्हते. त्यांनी खूपच दान पुण्य केले, तीर्थयात्रा, पूजापाठी केली, जप तप व्रते इत्यादी खूप काही केलं. तेव्हा कुठे शेवटी एका मुलाची प्राप्ती झाली. त्या दोघांचे जीवन आनंदाने भरून आले. परंतु त्यांचा तो मुलगा फक्त एकच वर्ष जगू शकला आणि त्या एका वर्षाच्या जीवनामध्येही तो खूपच आजारी राहिला आणि शेवटी मग त्याचा मृत्यू झाला. त्याची आई खूपच परेशान होऊन तडफडू लागली, खूपच रडायची, तळमळायची. हे तिच्या नवऱ्याला पाहावेना. यासाठी तो आपल्या पत्नीला एक खूप मोठ्या नामवंत संत महात्माजवळ घेऊन गेला आणि त्या महात्म्याजवळ त्याच्या पत्नीने तो सारा वृत्तांत त्या संत महात्म्यास सांगितला. ती पुढे बोलू लागले की खूपच मुश्किलीने मला 20 वर्षांनी एक मूल प्राप्त झालं आणि खूपच लवकर एका वर्षाच्या आतच काहीशा आजाराने ते मूल आपलं शरीर सोडून निघून गेलं. तर त्या महात्मा संत महाराजांनी विचारलं की आता तुझी काय इच्छा आहे? तर ती बोलू लागली, तुम्हाला माझी बस एकच विनंती आहे की मी माझ्या त्या मुलाच्या तोंडून फक्त एकदा मला आई म्हणून हाक देताना हे ऐकू इच्छित आहे. यासाठी अगदी थोड्या वेळेसाठी माझ्या मुलास माझ्या डोळ्यासमोर आणा. ते संत महात्मा खूपच मोठे सिद्धिप्राप्त पुरुष महाराज होते. तर त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि बोलले, तथास्तु.
त्यांच्या असे बोलता क्षणी त्या स्त्रीच्या मुलाचा आत्मा तिच्यासमोर उभा ठाकला. तिच्या खुशीचा ठांगपत्ताच राहिला नाही आणि लागलीच बोलली की हे माझ्या बाळा, मला फक्त एकदाच आई बोलून आवाज दे. पण हे काय, तिचे मूल तर तिला रागाच्या भराच्या नजरेने पाहू लागले आणि बोलले, मी तुला आई कशी बोलू? तू तीच आहेस जिने माझ्या पूर्वजन्मात माझ्यापासून माझ्या पतीला दूर केले होते आणि माझी सौतन बनून राहिलीस आणि याच कारणामुळे मी दिवसरात्र खूपच रडायची, तडफडत राहायची आणि याच दुःखातच मी माझे शरीर सोडून गेले. यासाठीच या धनजन्मात मी माझा हिसाब किताब चुकता करण्यासाठी आलेली होती. मी सुद्धा तुझ्या मुलाच्या रूपात जन्म घेऊन जशी पूर्वजन्मात मी जेवढी रडली आणि तडपली, आता तूही तेवढीच तडपत राहशील. ती स्त्री हे ऐकून एकदम जशी सुन्नच राहिली आणि आपल्या पश्चातापामध्ये डुबून गेली. तर बघतो, आता तुम्ही सर्वजण या कथेतून हे समजून गेलाच असाल की आपल्यामुळे कोणाच्या परिवारास दुःख देणे, कोणाचा घात करणे, पापकर्म करणे, तर आपल्याच या कर्मांच्या कारणामुळे आपणास बददुवा मिळते. बघतो, श्रेष्ठ कर्म आणि पाप कर्म हे दोन्ही कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्यासमोर येतातच. तर आता तुम्हाला तुमचे जीवन पाहायचे आहे आणि प्रत्येक कर्म याच आधारावर करायचे आहे की आपल्यामुळे कोणाचे नुकसान होता कामा नये, कोणाचे अंतःकरण दुखवले जाता कामा नये, कोणाच्या डोळ्यातून अश्रू येता कामा नयेत, कोणी एवढा तडपता कामा नये की तो आपणास कोणती बद्दुवा देईल आणि तीच बद्दुवा आपणास लागेल. यासाठीच कायमच आणि नेहमी पुण्यांचे आणि आशीर्वादाचे खाते जमा करत चला. जर कोणते पापकर्म तुमच्यासमोर येते तर लगेचच त्याचा पश्चाताप करा आणि शुभदायी भावना देऊन तुमच्या जीवनामध्ये पुढे जात राहा. तर बघतो, थोडक्यात सांगायचे तर आपली कर्मेच आपणास हसवतात, आपली कर्मेच आपणास रडवतात आणि कर्माचा हा सिद्धांत आहे की जसे कराल तसेच भराल, जसे पेराल तसेच उगवणारे मिळेल. सर्वांना सुख द्याल तर तुमचा शेवटी सुखाचाच होईल. आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.
आयुष्य रडवतं पण रडायचं नाही. स्वामी आपल्या सोबत आहे ही गोष्ट कधीच विसरायचं नाही.